सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कात विहिरीची नोंद कशी करावी? नमस्कार, मी आपला वकील मित्र Adv Kailas Naik. कायद्याचे म्हणजेच तुमच्या फायद्याचे बोलूया. एखादी जिरायत शेतजमीन आपल्याला वारसा हक्काने वाटपाने मिळते किंवा आपण ती खरेदी घेतो. ती मिळकत डेव्हलप करण्यासाठी त्या मिळकतीमध्ये आपण विहीर पाडतो. ज्यावेळी मिळकत आपणास मिळालेली असते त्यावेळी त्या मिळकतीमध्ये विहीर नसते. आपण विहीर नंतर पाडल्यानंतर त्या विहिरीची नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये करता येते. त्यासाठी आपल्याला त्या मिळकतीचा सातबाराचा उतारा जोडून तलाठी यांच्याकडे सविस्तर अर्ज दाखल करावा लागतो. त्या अर्जामध्ये आपण विहीर कधी पाडली याबाबतचा उल्लेख करावा लागतो. तलाठी हे चौकशी करून त्या विहिरीची नोंद इतर हक्कामध्ये घेऊ शकतात. अशाच प्रकारे आपल्या मिळकतीमध्ये पूर्वीची जरी विहीर असली व त्या विहिरीची सातबाराच्या उतार्यावर नोंद करण्याचे राहून गेलेले असेल तरीही आपण तलाठी यांच्याकडे अर्ज देऊन त्या विहिरीची नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये करून घेऊ शकतो. बऱ्याच वेळा सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये विहीर असा उल्लेख असतो. ती विहीर पूर्वजांची असते. त्या विहिरीमध्ये अनेक लोकांचे हिस्से असतात. ते हिस्से इतर हक्कामध्ये नमूद केलेले नसतात आणि ती विहीर प्रत्यक्षात वापरात नसते किंवा बुजून गेलेली असते आणि ती विहीर ज्या क्षेत्रामध्ये आहे ते क्षेत्र आपल्या हिश्श्यास आल्यानंतर आपण डेव्हलप करण्याच्या उद्देशाने स्वतंत्र विहीर पाडतो, परंतु त्या आपल्या स्वतंत्र विहिरीची नोंद सातबाराच्या उतार्यावर करून घेत नाही. आपली मिळकत डेव्हलप झाल्यानंतर आपण स्वतंत्र पाडलेली विहीर ही जुनी विहीर आहे असे इतर सहहिस्सेदार म्हणतात व त्याबद्दल वाद घालतात. त्यामुळे आपण जेव्हा आपल्या मिळकतीमध्ये विहीर किंवा बोरवेल घेऊ तेव्हा त्याची नोंद सातबाराच्या उतार्यावर इतर हक्कामध्ये नक्की करा, म्हणजे भविष्यकाळातील वाद आपल्याला टाळता येतील. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा. कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण फेसबुक इंस्टाग्रामवर व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो जरूर करा.